आता आणलाय केक मस्त. कोणता केक आहे आणू? चॉकलेट आणलेला आहे. फॉरेस्ट आहे ना? Black forest, black forest chocolate. तर मित्रांनो, आता चिकन मटन शिजलेलं आहे मस्तपैकी. तर इकडं सुक्यासाठी ठेवलंय काढून. इकडं सुरेखा मस्तपैकी भाजी करते आज तिच्या हाताने.
तर आज यशचा बड्डे आहे, त्यामुळे सगळे पाहुणे बोलवले. अश्विनीचे डोहाळे जेवण झालं, त्यानंतर पाहुणे सगळे जायला निघाले होते, पण यशच्या बड्डेमुळे थांबून घेतलं त्यांनी. प्रियांकानी, सपनानी, सपनाच्या सासू सासऱ्यांनी पण थांबून घेतलं. आणि सपनाच्या सासूबाई आमच्याकडे पहिल्यांदाच येत आहेत, सासरे आणि सासूबाई पहिल्यांदाच आमच्या घरी येत आहेत, त्यामुळे मग त्यांना चिकनच्या भाजीचा बेत बनवलेला आहे आज. आणि पावभाजी बनवायची होती, पण म्हटलं सपनाचे सासू सासरे पहिल्यांदाच येत आहेत, त्यामुळे मग आज चिकनच बनवावं म्हणून मग आता चिकनच बनवते. आणि 10-15 माणसांची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मग मसाले वगैरे काढून घेतले आणि मी लवकरच स्वयंपाकाला लागले. अजून सपना त्या काय आल्या नाही, त्या गेलेल्या आहेत यशसाठी कपडे वगैरे घ्यायला, यशला गिफ्ट आणायला गेले आहेत. आणि मम्मी पप्पा, सपनाचे सासूबाई आणि सासरे भंडारदऱ्याला फिरायला गेले होते, त्यामुळे त्यांना पण यायला उशीर झाला. म्हणून मग मी आज एकटीच स्वयंपाक बनवते. तर इथे माझी भाजीची तयारी झालेली आहे, मसाले वगैरे काढून घेतले, चिकन शिजून घेतलेलं आहे आधी धना पावडरमध्ये हळदी मिठात शिजून घेतले. त्यानंतर मग आता भाजीला फोडणी द्यायची तयारी करते आणि अजून भाकरी वगैरे बाकी आहे, बड्डेची तयारी करायची पण बाकी आहे अजून. तर सपनाच्या सासूबाई पहिल्यांदाच आमच्या घरी येत आहेत, म्हणून मग त्यांना एक साडी पण आणलेली आहे आणि अश्विनीच्या सासूबाईंसाठी पण एक साडी आणली आहे, तर ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच मी. तर आता मी स्वयंपाकाची तयारी करून घेते, खूप जास्त उशीर झाला आहे. बड्डेचं डेकोरेशन वगैरे पण करायचं आहे, अजून पाहुणे काही आलेले नाही आहेत. बड्डेचं डेकोरेशन पाहुणे आल्याच्या नंतरच सिम्पलच करायचं आहे, जास्त काही नाही करायचं.
काय लबाडलो लोक राव, आताशी चालल्यात, आताशी चालल्यात.
सगळे मेहमान आलेले आता आणि हो, हे बाकीचे आले नव्हते ना.
हा.
सूर्याकडे आज आले दिसली.
आणि दीदीला तरी कळायला पाहिजे होतं.
अरे बाई, आम्ही आता गेलो आलो आमच्या मागे यांच्यामुळे टाइमपास झाला.
नाही थकवलं का बायकोनी?
मला अक्काला सोडायला समनापूरला जायचं होतं, तिथं पुरे आहे आत्याच्या घरी.
ते कळालं आम्हाला, कळालं कामासाठी नाटक.
आईची शपथ, रात्रभर गेली असं नाही.
काय नाही, आईची ना खोटी नका घेऊ. दिवस नाही नाही ओ मावशी, दिवसभर बसून राहिले, मग संध्याकाळी अक्काला पुऱ्या सोडायचं.
मला 5 मिनिटं टाइम होता का रे?
आता काय नाटक आहे?
फोन काय झाला, अक्का म्हणे तुम्ही जायचं आणि मला सोडून ये. मी आत्याच्या पोराला फोन केला, भाऊ घेऊन जा यांना, मला इकडे जायचंय.
काय नाही, काय नाही, लबाड्या आहे सगळ्या लबाड्या.
त्यातले त्यात काय झालं, काल मी ना पण मी म्हणतो पाहुणे घरी बोलायचे, पाहुण्याला म्हणायचं या साहेब करायला हे कोणतं
असं थोडं आहे का?
विषय का विषय गंभीर आहे.
पाहुणे पाहुणे काय कामाचे मग, असं आहे ना.
अहो पण खरंच आज टाइम नाही भेटला साहेब.
<laughs> बाकीचं जाऊ द्या, पण
नाही,
जमत आहे का करू?
विषय गंभीर, विषय गंभीर आहे, पण
हो.
करू का?
मला काय म्हणायचंय, हो,
वा.
पण तुम्ही जाऊ द्या, तुम्ही गेले, पण दीदीची काय अडचण होती?
म्हणजे नाही का, गेल्या गेल्या तयार पाहिजे होतं, तयार
नाही, ती म्हणत होती 4 वाजेपासून म्हणून.
नाही, ती म्हणलीच जायचं.
हा.
हा, नाही हो, बंद होती पण झालं काय काय ना ती.
लागली खायला बसणार आता.
घ्या जेवण चला.
कुठं
मग बर्थडे करायचा का?
हा, जेवण बर्थडे करायचं, त्यांना लय भूक लागली.
जेव्हा
हा, जेवण.
दाजी पाय मला खायला लागायला.
मग बोटीचं म्हटलं
कोणचं?
यांनी पाहिलं नाही.
बरोबर का?
इकडं मला
डेकोरेशन करून घ्या दोघं उरका.
पोरगं कुठे? बर्थडे बॉय कुठे गेला?
हे काही नाही.
काय येतंय?
चार चार हात हा एक घातला का नवीन?
अरे बर्थडे का?
हा हा, पहिलाच आहे.
अरे बर्थडे याचा आणि इकडे काय?
दिवाळीचा. ए, बस खरं सांगा.
ए, ते कपडे आपले घालायला ड्रेस
नाही. कसा आहे ड्रेस?
बर्थडे आहे भावाचा.
कोणाचा आहे हा?
कविताचे.
नाही, ड्रेस कसा आहे?
कोणी आणलाय? कोणी कोणी गेले?
आम्ही आणले.
घरचा आहे ना?
हा.
आज पाहुण्यांचा घाला हो, आणा आपलं एक.
कसा बी तो त्याला आवडत नव्हता म्हणून.
नाही, आज आमच्या चॉईसचा कसा दिसला भाई, काकाला शोभून दिसला. चल चल
हा.
बर्थडे आहे भावाचा.
चल.
ए, काकांना देते फुगे बुगे फुगवायला.
सगळं मागे लागलं.
व्हिडिओ काढून राहिली ग.
नाही, आता जावं तर तुमच्या घरी जेवणारच नाही मी.
कोणाचं लहान
ए बर नको, ए आज खरंच जेवू नको तिथे तू.
काय
नाही नाही, आज वडापाव खाईन पण जेवणार.
हा, आज वडापावच खायचा तो. पॅटीस आणू इकडे, वडापाव नाही, पॅटीस आहे.
हा, मी खरंच नाही जेवणार आता.
जेवूच नको आज, रुसूनच बस.
हा.
इकडे दाखव चेहरा तुझा एकदा.
वाढून घ्यायचं का?
हा, आता घेऊन का मी कमी नाही वाढून.
कांदा कापला तरी लय झालं का हो साडो. कांदा आणि लिंबू कापीन ती.
हे आपल्याला आहे ना या गोष्टीच पटत नाही बरं काळे पाहुणे तुमचे.
कायच्या
हे पोरं कसं दिसत काय दिलं सोडून बसले तुम्ही.
कायच?
पाहते केवढा मोठा शर्ट घेतलाय.
अगं इन करतो पोरग काळे बाटलाचा शर्ट येतो इन करतो ते चड्डी घे इकडे ती पॅन्ट.
किती नंबर आणला हो?
हा, ती सगळ्यात खाली होती ती.
तर या चार चार ड्रेस आले बर्थडे साठी.
आण ना. बर्थडे आज भावाचा, जल्लोष झाला गावाचा असंच ना.
तर आता बड्डे झालाय ना, आता बसल्या जेवायला.
हा. बरं बसू दे.
हा.
तिला गरज आहे जेवायची, हिला बी गरज आहे माहितीये का? हा.
आम्हाला कांदा द्या वाटलं.
कांदा द्या ना कापून द्यायला थोडा.
हा. आणू कांदा दे ग.
तिचा शूटिंग.
पावभाजी केली केली पावभाजी तुझ्यासाठी.
मटणाचा वास आलाय.
हा, नाही, पावभाजी तुझ्यासाठी ये.
लावल्यानंतर कसं काय दिसतोय?
जय श्रीराम.
नाही गाबडा.
बसा बसा.
आज दोघांचं जमलंय ना, बॉन्डिंग झाली.
इकडे ना, चल तू ये. ते दादा शेजारी जाऊन उभा राहा दोघं पण जा. ए ए जा ना, फोटो काढायला उभा राहतो. गेला तो, गेला बघ. ए उभं कर त्या दोघांना.
हा, या इकडून.
जा तिथं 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 त्या शेजारी.
झालं काय?
ए, लुटू.
हो, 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 हो. याला तू याच्यात नाही लावलं का खाली?
इकडे बघ. इकडे बघ इकडे. ए शिव, इकडे शिव शिव शिव.
हे कुठं तू?
ते आता एक हा त्यांच्यात हा का?
ते एक एक इकडे द्यायचं बाबा वळायला गेलो हातात.
एक करायला.
हा, गिफ्ट म्हणून.
का करायला?
शी, शी, शी. थांब.
दे, दे, दे.
थांब ना, आधी तिला वावू दे मग.
हा, ते ठेव ना, ते तिथे जागा आहे ना. हा, ते.
इथं ठेव ते ताट.
मला हाच कलर आवडला दादी.
इकडे बाहेर दादू, इकडं इकडं.
हा ना?
हा,
मला सगळे आवडले भाई.
मला आवडतं.
अरे बाई, त्याच्याकडे व्हाईट कलरच नाही, त्याच्याकडे व्हाईट कलर नाही त्याच्याकडे, म्हणून आणलाय.
साडी त्याला कधी पण
व्हाईट नाही आवडला का?
चला द्या.
26 जानेवारीला घालायला
वा, आवडलं नाही व्हाईट.
सगळ्यांना व्हाईट कलर कॉमन असतो.
ये ना, व्हाईट कलर येतो ना 26 जानेवारीला घालायला का?
दे जाय तू आता.
इकडे बाय,
हा, हा. शिवला केक कापायचंय, थांब. तुला पण कापायचंय ना? तिघांनी पण कापायचा मग. तिघांनी मिळून कापायचा.
मला पण केक कापायचा.
तुला पण कापायचा. बर बर.
आनंदी दिले आवडीची त्याच्या.
इकडे बाय, तिथं दादू इकडे बाय.
आणू कुठं बसलाय बाई?
तो फक्त दादा आहे गाडी, तो फक्त दादा आहे.
दादू हा द्या.
एक दादा मी आहे.
यश दादा तोच झाला आता.
त्याला म्हणतो तू देव दादा आहे आणि मी यश दादा आहे.
आपण हे म्हणलं ना, यश दादाच्या बर्थडे
हा, तू
इकडे बघ तिथे एकदा फोटो काढूस तर.
चाललो. यश दादा नाही, तो दादा आहे फक्त.
त्याला लयच आवडतं बाई.
दादाच्या बर्थडे म्हणल्यावर यश दादा मी आहे.
मला यश म्हणा म्हणतो, मला यश म्हणा.
आजी राहील, आजीचा ड्रेस घालून गेले. चला.
मग माझंच घातलं का?
हा मग आला नाही आता. ना आता तुमचं म्हणलं तुमचा ड्रेस.
सगळं तिला आजी होता.
घालून बी तसंच केलं.
मला आवडलं नाही.
आजीची साडी घालून गेले.
यासाठी तर म्हणलं बाबाच्या घातलंच होती ना.
मग आजीची नाही, खरंच घातलेली होती का?
हा. नाही घालेल होती म्हणून म्हणलं आजी.
बाबाची बरोबरच घालेले ना मग.
माझ्या जेव्हा तशी पण माझी साडी आणते
त्यांनी बी आजीचीच घालेली.
इकडे बघा आता.
त्यांनी बी आजीचा ड्रेस.
हा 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 बघा इकडं.
देवांशला ना खाऊ घाला झोपीला.
तिथून एक घे आणि घाल. थांबा, गिफ्ट देते ना.
अयो, काय वेगळं आणलं काय तुम्ही?
नाही, हे बाय, हा ड्रेस पण माझा आहे.
<laughs> हा बरोबर.
आवडला तुला माझा ड्रेस? गिफ्ट काय मी म्हणलं काढू का किती
हा तो म्हणे कोणताच घाल नको, माझा घाल.
म्हणून त्याला चॉकलेट बिकलेट घ्यायला नको.
अरे हा, लय हुशार. चला कापा आता, ते लावा, ते आणू, ते लाव.
लावता
चला आता.
ए,
अजून मी राहिले ना बाबा
हे तू कशाला?
त्याची आई राहिली ना.
आईच्या बाबाची का?
हो पहा आता.
हा,
बाबाला तेव्हा आई बाबाला.
नाही,
अजून संपलं राहिलं नाही राहिलं. केक घालतानाच काढायचं.
इकडे पाय सूर्या का थोडं मला काय कळत नाही.
ए, तुला नाही देऊ.
अरे अरे, थांब थांब थांब.
देवा, इकडं
हा, मी बंद केलं होतं काय?
आमचं गिफ्ट काढून ठेवलं ना.
अरे आजीची 100 रुपयाची खालची नोट वर केली तो आणि कुशाला आमचं गिफ्ट तर म्हणती.
आम्ही त्याला ड्रेस आणला होता आधी, त्याने घालला होता मगाशी.
पुढे.
त्याने घालेला होता, यांनी काढून
तो तिकडे पडला, कोपऱ्याला फेकला तिकडे. तो मम्मीचा आवडला नाही मला.
जाऊ दे, तुला
आजीचा भारी आहे म्हणे.
हा.
त्याला माझाच ड्रेस आवडला, म्हणजे सगळ्यांचा आवडला, पण त्याला मी म्हणलं माझा.
तू उभं राह नाही.
कोण नाही आता केक कापू.
झाले का मग?
हा, झाले आता.
ए अनुष्का राहील उभी ताट घेऊन, फोटो काढूया. फोटो काढायचंय माहित तू नाराज झाली. हा, नाराज होईल आम्हाला माहित, पण फोटो काढून ये.
आता केक घालते.
उठ ना.
झाले पाच.
पाच झाले मग.
हा.
अरे थांब ना.
अहो, पाच झाले ना भाऊ.
फोटो काढायचा, गोवाळायचं नाही. राहील उभी. ताट घेऊन राहील. हा हा फोडलं.
त्याचा काढावं एक फोटो.
त्याचं पडलं ना.
चला घ्या कापून ते पेटवा.
घ्या चला. तुमचा मोबाईल
तू काढतो 2 मिनिटं शूट, फोटो काढतो इथला.
हे फुलांच्या अशा पाकळ्या करून टेबलवर टाकून पाहिजे.
थांबा थांबा बरं का. यांचा कॅमेरा पुढे झाला यांचा आपण.
आयुष्य इकडे.
ए तर माग वळ दादा, इकडे पाय तू माझ्याकडे, तिकडे नको पाहू.
ते बघ कशी उडण आता मी.
अमोल तो मागे इकडे बघ.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you. हाय, त्याला कापू दे, त्याला कापू दे. हा. शिव कापवायचा, शिवला पण येऊ दे रे.
नाही तिकडून.
नाही, शिव केक कापायचा ना.
दादाला कापू.
हा, जा. हा.
हात लाव त्याला, हात लाव.
हात लाव त्याला. हा, लाव.
असा हात लाव.
हा. लावला लावला. हा.
हा, केक कटिंगला लय लोक आहे बाबा.
केक कटिंगला भरपूर लोक झाले आता.
हा, उभा राहा.
झालं आता. उभं राहा, उभं राहा. केक खायचा नाही का तुला?
जा, जा, जा.
हा, असे खायचंय ना.
सगळ्यांना.
दे त्याला आता, दे काय खायचंय दे.
वरचं दे त्याला. हा, दे तिकडची वस्तू करतो. थांब, त्याला घेऊ दे हातात. घेऊ दे हाताने.
घेतला?
ते आधी चव घेत असेल, चांगलं लागतं का नाही मग ते चांगलं.
हा.
असं जाय तू का.
कोलगेट आहे, कोलगेट आहे हो.
हे घाल ना अशी थोडं.
कोलगेट आहे का?
ते कॅन्डी घे वरची अशी कॅन्डी उपस.
लाल कलरची कोलगेट आहे काय?
इकडे पाय, इकडे पाय अशी तू.
हा, थांब, तुला दे.
ए अनुसर खात घे का दादू.
नको जाऊन दे, इथंच बस ना.
धर तुला एकदा.
दादा शिव.
दादा जा.
लो मग.
द्या गाला केक घाला कुठे गेले सगळे?
ए, आम्हाला एक माझा एक काढून फोटो कोणतरी.
केक घालून घ्या सगळेजण, चला.
केक धरा केक, तुम्ही उभे नका राहू. इकडं पा, इकडं इकडं तिघ.
काय झालं रे?
सरकार अहो सरकार.
फटाका वाजतो फटाका. कसं लागतो रे केक? कसा लागतो देवा?
तोंड जरा तोंडाला पुसा काय रुमाल बिमाल.
कोणाचं?
देवा, केक कसा लागतो देवा?
खाऊन घे.
घे घे घे, कॅन्डी घेतली वरची.
खाऊन घे.
ते स्ट्रॉबेरीलाच हे करता ना.
कॅन्डी त्याला ते स्ट्रॉबेरी लागते. कोलगेट खायचंय का म्हणतो?
त्या मम्मीला
कोलगेट
चला झालं झालं बंद कर.
दाखवतो.
कोलगेट म्हणतो ते.
हा, ते लाल नाही का याचं राहतं.
लाल लाल कोलगेट वाटत ना ते.
हा, याचं.
हात लावून राहिला कॅन्टीनला.
ते नाही राहत फ्रेश करायला.
चांगला केक भरून गेले तिकडून लागून.
हा.
चिंचावून लागलं मला थोडं आंबट आंबट.
घ्या घालून केक, चला मग यांचा एक काढा फोटो.
क्लोजअप कोलगेट म्हणतात क्लोजअप.
हा, क्लोजअप कोलगेट त्याला तेच वाटतंय.
हे खाता.
इकडे बघा. ए इकडे बघा.
काय
ए सुरा होय मोर.
त्याला वाटतं चाटून होईल काय.
धर बरं.
तिचं नाव चाटू राहिलाय तो.
हा, पण नाही खाणार ना ते.
नाव चाटू राहिलाय नाव.
पण नाही खाणार ना ते.
ए काय खातोय रे?
हा दादा.
चाटलं शेवटी.
हा थोडं जवळ जवळ उभे राहायचं.
अरे केक आहे, छान छान केक आहे.
थोडं जवळ जवळ उभे राहायचं ना.
येड्या नसून खायचं तो.
इकडे बा, इकडे माझ्या बा माझ्या.
काय रे देवांश?
जा बाबा, मी धरते कॅमेरा. एक फोटो
हा, घे तरी घे फोटो कोणता रे.
व्हिडिओ करायला
राहिले अजून.
धर रे, तरी घे एक फोटो काढून
झालं, व्हिडिओ करायला जाणार आहे का?
काही.
वेळ केक कापून ठेवला
व्हिडिओ करायला जाणार आहे का?
हा चला वन्स मोर.
घेतोय.
इकडे बघा, इकडे बघा सगळे.
दोन दोन तेच आहे.
दादा कुठं लक्ष आहे?
दादा कटाळा असं ना आता.
चला अरे बस नको खाऊ,
तेव्हा आता जेवण करून
लागली असेल मग.
खायला तर नाही म्हणतच नाही.
भूक लागली असेल मग. अगं बाई, चेंबड पोरगं.
अरे आलं बारक.
याचा माझा एक काढ.
या का घे घाल लवकर घालू, चाल नको टाइमपास करू.
आपण फोटो काढू ये बाबा.
बस इकडे बघ, इकडे बघ, इकडं इकडं माझ्या का बघ.
तू केवढा होता या बड्डेला? या बड्डेला केवढा होता?
लगेच बाई माणसं ओळखीत
हा.
बस.
हो हो,
रडायला
रडायचं.
दादाच्या बड्डेला केवढा? आमची बघा बरं का.
माणसं
फोटो घे ना त्याचा, याचा बारक्याचा.
पोरगा मी घेतला मग शांत बसला नंतर थोडं.
त्यालाच घेऊन राहिलो मी. हा बस तिलाच उभं
हा?
पण पाहिलं मग तो रडायला लागला.
राहा. अजून तुला
मग काय
त्याला असं वाटलं मम्मीच्या
खेटून पार डायरेक्ट. हा
मग अशा पाडे
आय पिल्लू.
लगेच असं करतं.
चला चल चल. आय बच्चा.
अजून मला नाही उठलं काय.
घे ना मग तिथं तुला कोणतं आमचा एक फोटो काढा.
बस खावा ना डायरेक्ट.
शिवांशला द्या, शिवांशला द्या.
आई मम्मा आहे.
फुलं फुलं सगळ्यांनी खाऊन घेतली.
धर शिवांश, शिवांश धर. घे ना.
हा ना, हा ना.
घे.
औषध इकडे सर औषध.
नको. खाऊन पाहिले का आधी? खाऊन
खोकल्याच्या औषधासारखा वास, खोकल्याच्या औषध.
ते स्ट्रॉबेरीचा इसेन्स टाकलेला राहतो.
स्ट्रॉबेरी.
नंतर पोरं ना आम्ही बसतो तिथे. जा काकां शेजार, जा काकां शेजार तिकडे.
चल जातो माझ्या शेजारी, माझ्या शेजारी ये. ये माझ्या शेजारी, खाली बस डायरेक्ट.
तर ही आणलेली आहे सपनाच्या सासूबाईंना साडी आणि ही अश्विनीच्या सासूबाईंना आणलेली आहे. तर अश्विनीच्या सासूबाईंना सिंपलच साडी आवडते म्हणून त्यांच्यासाठी सिंपल आणली आहे.
काय आणायचंय तुला? इकडे ना, इकडे ना जरा पाहुण्यांना वाढून दे ना इथं. यांना काय लागतं की विचार, भाकरी देऊ का काय विचार, विचार विचार.
आईस्क्रीम.
पण भाकरी किती का भाकरी? काय घ्यायचंय म्हणा तुम्हाला? काय घ्यायचंय विचार. देवांश, त्यांना म्हणा पाणी पिणी पाहिजे का काही?
आम्ही जातो मग सकाळी तुला घेत झालं का? हा, त्या दिवशी जाऊन खरंच. चाललो मग. ॲम्ब्युलन्स चालू.
चालवतो, ॲम्ब्युलन्स चालवली.
देवांश, तुला इथं झोपायचं?